तर आपल्याकडे काय गुन्हा दाखल झाला आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय?
मनमाड पोलीस स्टेशनला nine three eight oblique twenty five असा गुन्हा रजिस्टर नंबर आहे. त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी कायदा आणि पोक्सो अशी कलमं लागलेली आहे. त्याच्यामध्ये एक लॉन्ड्रीवाला मनुष्य आहे, एज त्याचं सिक्स्टी फोर इयर्स आहे आणि तो लहान पोराबरोबर काही अश्लील कृत्य करणे आणि त्याच्यामध्ये त्या विकृतीचा आनंद घेणे अशा प्रकारची ती फिर्याद आहे. त्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केला, घटनास्थळाला भेट दिली, त्याचा पंचनामा झालेला आहे. फॉरेन्सिकची टीम तिथं आलेली आहे, त्यांनी त्यांचे पुरावे वगैरे गोळा केलेले आहेत. त्याच्यामध्ये आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेतलेली आहे आणि आता या आरोपीला कोर्टासमोर पेश करण्यात येईल आणि पुढील तपास करण्यात येईल. आता गावामध्ये शांतता आहे, कुठल्याही प्रकारचं समाजात तेढ किंवा वैमनस्य निर्माण होणार नाही याची पोलिसांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे. त्या भागामध्ये गस्त वाढवण्यात आलेली आहे.